यानंतर बातमी सगळ्या देशाची चिंता वाढवणारी आणि त्यातही एका बलिदानाची. निपा केरळात दहा जणांचा जीव घेणारा जीवघेणा व्हायरस. रुग्णांची सेवा करणारी परिचारिका लिनी देखील निपाची बळी ठरली. मात्र या जगाचा निरोप घेण्याआधी लिनी त्याग आणि कर्तव्यनिष्ठेचा आदर्श मागे सोडून गेली आहे. रुग्णांची सेवा करताना प्राणाची आहुती देणाऱ्या लिनीला शहीद म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
मी यापुढे तुला भेटू शकत नाही. आपल्या मुलांची काळजी घे. त्यांना तुझ्यासोबत आखाती देशात घेऊन जा. त्यांना एकटं सोडू नकोस. तुझी लिनी.
जगाचा निरोप घेण्यापूर्वी परिचारिका लिनीनं तिच्या पतीला लिहिलेलं हे हृदयस्पर्शी पत्र. निपा व्हायरसची लागण झालेल्या रुग्णांची सेवा करता करता लिनी देखील याच जीवघेण्या आजाराची बळी ठरली. मात्र लिनीच्या मृत्यूकडे फक्त निपा व्हायरसचा बळी एवढ्याच अनुषंगानं बघणं कदाचित चुकीचं ठरेल, कारण त्याग, कर्तव्यनिष्ठा कशाला म्हणतात हे लिनीनं दाखवून दिलंय. मृत्यूपूर्वी ना ती पतीला भेटू शकली नाही तिच्या दोन चिमुकल्या मुलांना. एवढंच नाही, निपाची आणखी लागण होऊ नये म्हणून तिच्यावर तात्काळ अंत्यसंस्कार करण्यात आले. ज्याप्रमाणे सीमेवर लढताना जवान शहीद होतात, त्याचप्रमाणे निपाशी लढणाऱ्या रुग्णांची सेवा करताना लिनी देखील शहीद झाली आहे. निपा नावाच्या व्हायरसचा केरळमध्ये उद्रेक झालाय. निपानं बळी घेतलेल्यांची संख्या दहावर पोहोचली असून हा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त होतीये. महाराष्ट्रात निपाची लागण होऊ नये यासाठी आरोग्य विभागानं तात्काळ बैठक बोलावली आहे.
nipah virus हा महाराष्ट्रात अस्तित्वात नाहीये, पण प्रिकॉशन म्हणून आम्ही एक मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्या इन्फेक्शन कंट्रोल कमिटी जी बाराही महिने काम करते त्याच्या माध्यमातून याचा आढावा घेतला, काय करायला पाहिजे आणि काय करायला नको याची एक ॲडवायझरी आपण प्रस्तुत केलेली आहे आणि ही ॲडवायझरी आपण सर्व कॉर्पोरेशनच्या कमिशनरना पण देणार आहोत, त्याचबरोबर सीओना पण देणार आहे आणि मुंबईमध्ये जे जर काही पेशंट आढळला तर निश्चितपणे त्याला कस्तुरबामध्ये आयसोलेशन वॉर्ड आपण करणार.
एक नजर या जीवघेण्या आजाराच्या लक्षणावरही टाकूया. थेट संसर्ग झालेल्या माणसाच्या प्राण्याच्या संपर्कात आल्यामुळे हा आजार उद्भवू शकतो. निपाचा विषाणू थेट मेंदूवर हल्ला करतो, त्यामुळे मेंदूत ताप, थकवा, बेशुद्ध अवस्था अशी लक्षणं दिसतात. सुरुवातीला सात ते दहा दिवस ताप राहतो. थकवा, शुद्ध हरपणं, चक्कर येणं, उलट्या होणं, मळमळणं, अस्वस्थ वाटणं ही निपाची लागण झाल्याची सर्वसाधारण लक्षणं आहे. तात्काळ उपचार न घेतल्यास पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात संबंधित व्यक्ती कोमात जाण्याची शक्यता असते.
nipah virus, Hendra virus हे सगळे आता नवीन आलेले व्हायरस आहे आणि लोकांना माहिती झालं आता नवीन. नाव असं आहे की सर्वापेक्षा मलेशियामध्ये दिसला आणि मोठी साथ झाली, काही लोक, बरेचसे लोक त्यांची मृत्यूही झाली. पण असाही मला वाटतं आहे की केरळमध्ये तसाही होईल आणि संभावना आहे. पण काय आणि कधी कधी काय होतो की इमर्जिंग व्हाय याला इमर्जिंग व्हायरसेस म्हणतात.
अजूनही निपावर इलाज करू शकणारं औषध उपलब्ध नाहीये, त्यामुळे योग्य काळजी हाच सर्वात उत्तम पर्याय. पडलेली अर्धवट खाल्लेली फळं, प्रामुख्यानं खजुराचं फळ खाणं टाळा. वटवाघुळांनी खाल्लेल्या फळांद्वारे किंवा त्यांच्या संपर्कात आल्यास व्हायरस पसरू शकतो. संसर्ग झालेले डुक्कर, वटवाघूळ किंवा माणसांच्या थेट संपर्कात येणं टाळा. वैद्यकीय मदत करणाऱ्या व्यक्तींनीही रुग्णांवर उपचार करताना पुरेशी काळजी घेणं आवश्यक आहे. मान्यताप्राप्त लॅबोरेटरीमध्येच चाचणी करून घ्यावी. लिनीचा मृत्यू हा चटका लावणारा तितकाच प्रेरणा देणाराही आहे. सेवा करताना, कर्तव्य बजावताना आपल्या प्राणांची आहुती देणारे लिनी आज सर्वांसाठी प्रेरणा बनली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.